एकच आहे. तसा प्रत्येकामध्ये आत्मा मात्र काय आहे, शरीरामध्ये त्या ठिकाणी भेद आहे, पण आत्मा जसं सोनाराची दृष्टी, आपली दृष्टी अलंकाराची असते, सोनाराची दृष्टी सुवर्णाची असते. एका माणसाकडे त्या ठिकाणी खंडोबा होता, परिस्थिती आल्यामुळे त्यांनी ते खंडोबा विकायला नेला, पण खंडोबा बरोबर सगळं होतं. खंडोबाची माळसा होती, आहे का नाही त्या ठिकाणी, पुन्हा खंडोबाचा त्रिशूळ होता, पुन्हा बरं भानू होती, हा भानू आणि माळसा आहे का नाही. खंडोबाला किती बायका? तीन. तिसरी नाही माहिती तुला? दोन कोणत्या कोणत्या? माळसा आणि भानू. वा, खंडोबाला दोन बायका आहे का नाही. पुन्हा खंडोबा सोबत काय राहायचं? अरे वा, हुशार आहे तो, नवीन आला पण हुशार आहे. खंडोबा संघ काय असायचं? वा, अरे वा, घोडा पण सांगितला तो. हा, घोडा, कुत्र, माळसा, भानू, पुन्हा घोंगडी, हा पुन्हा घोंगडी, पुन्हा ध्यानात आण. मग हे सगळाची सगळा परिवार त्यांनी विकायला काढला. ज्या भक्ताची इथं सोन्याचा खंडोबा होता त्यांनी, आणि त्या ठिकाणी सोनाराच्या दुकानात नेला. नेल्यानंतर सोनाराने त्याचे काय केलं, मोजमाप केलं. आणि मोजमाप केल्यानंतर ते म्हणे, सोनाराने किंमत सांगितली, म्हणे त्या ठिकाणी खंडोबाची किंमत झालेली आहे म्हटले 10,000 रुपये. म्हणजे ठीक आहे. माळसाची किंमत आहे म्हणले 25,000 रुपये. बर. आणि कुत्र्याची किंमत आहे म्हटले 35,000 रुपये, आहे का नाही. किंवा घोड्याची किंमत 35,000, कुत्र्याची किंमत म्हणली 50,000. तापला ना तो माणूस भक्त, तुम्हाला काही डोकं गिकं आहे का नाही म्हणे सोनार मामा, कसं काय? अहो म्हणजे खंडोबा तुम्ही सगळ्यात हलका का आला म्हणजे? खंडोबाची किंमत 10, माळसाची किंमत 20,000, आणि म्हणजे कुत्र्याची किंमत तुम्ही त्या ठिकाणी 50,000 काढली, तुम्हाला काही कळतं का नाही काही? खंडोबा देव आहे आणि खंडोबाची सगळ्यात मोठी किंमत पाहिजे, नंतर मग माळसाची पाहिजे, नंतर भानूची पाहिजे, नंतर म्हणजे त्या कुत्र्याची किंमत तर सगळ्यात हलकी पाहिजे, कारण ते कुत्रं आहे. <laughs> सोनाराने त्याला स्थिर केलं. सोनार म्हणला, तुझ्या दृष्टीनं खंडोबा आहे, तुझ्या दृष्टीनं माळसा आहे, तुझ्या दृष्टीनं कुत्रं, माझ्या दृष्टीनं सोनं आहे. माझ्या दृष्टीनं काय आहे? सोनं. त्याच्यात मी सोनं किती आहे हे त्याच्यामध्ये मी पाहिलेलं आहे, आणि तू त्याच्यामध्ये काय पाहिलेलं आहे? देवत्व पाहिलं. मूर्ती त्या ठिकाणी तू काय केलेली? मूर्ती पाहिली, अलंकार पाहिले, पण मी त्याच्यात सोनं किती अशा पद्धतीनं पाहिलेलं आहे. म्हणजे सोनाराची कोणती दृष्टी असते? सोन्याची दृष्टी असते. आणि तुमची आमची दृष्टी कोणती असते त्या ठिकाणी?
अलंकाराची दृष्टी असते. आपल्याला वाटतं हे अलंकार तो अलंकार वेगळा, पण सोनार त्याच्यात सोनं किती आहे, सोनाराची सुवर्ण दृष्टी असते. तशी संतांची दृष्टी त्या ठिकाणी काय असते, अधिष्ठान त्या ठिकाणी दृष्टी असते. आणि तुमची आमची जी दृष्टी असते जगाच्या रूपाने त्या ठिकाणी अंतरात्मा. संत प्रत्येकाच्या देहामध्ये आत्मा बघतात, अंतरात्मा. आणि आपण तो अंतरात्मा न बघता देहाचं आकर्षण बघतो, देहाचे अवयव बघतो, आहे का नाही? हा देह कसा आहे, तो देह कसा आहे. आणि म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात का भ्रांताशी कामू विषयावरी, आपण त्या ठिकाणी विषयावर आपला त्या ठिकाणी भ्रांत काम त्या ठिकाणी झालेला आहे. सकळ जनामध्ये नाम, आणि म्हणून त्या ठिकाणी सगळ्या जनामध्ये अंतरात्मा नाम सगळ्यामध्ये काय आहे, श्रेष्ठ त्या ठिकाणी आहे. रंक अथवा ब्रह्मादिक एकची चालवे अनेक, पाहावा नित्य नित्य विवेक कोणी एक. रंक राव ब्रह्मादिक सगळे त्या ठिकाणी कसे आहेत, एकच आहेत. नित्य नित्य विवेकाने त्यांनी काय करायला लागतं, बघावं लागतं. समर्थ आपल्याला कळण्याकरता आपल्याच व्यवहारातलं त्या ठिकाणी रोजचं प्रपंचातलं उदाहरण देतात. ज्याच्या घरी पद्मिनी नारी, आत्मा तवरी आवडी धरी, आत्मा गेली या शरीरी तेज कैसे. ज्याच्या इथं पद्मिनी नारी आहे, ज्याची बायको सुंदर आहे, नाही सुंदरपणा तिचा कुठपर्यंत आहे, तिचा सुंदरपणा कुठपर्यंत आहे तिच्यामध्ये, हा हा बरोबर बोलले, जीव आहे म्हणजे जीव म्हणजे जीवात्मा, तिच्यामध्ये आत्मा आहे तोपर्यंत सुंदरपणा आहे, आणि आत्मा गेल्यानंतर सुंदरपणा नाही, आहे का नाही? जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत ती शोभून दिसते, रूपवान दिसते. हा त्या ठिकाणी असणारा अत्यंत तिला आसक्त त्या ठिकाणी झालेला असतो. पण जीवात्मा गेल्यानंतर मग मात्र दुसऱ्याला बोलवतो, चला म्हणे आता, अरे होय ना पुढं, मला भीती वाटेल. का मग भीती वाटेल तुला आता? मला त्या प्रेताची भीती वाटेल. जिच्याबरोबर संसार केला तिच्या प्रेताची आता त्याला काय वाटायला लागली, लय भयासूर झालं ते. अरे भयासूर कशाचं आलं, ते तर मनमोहक होतं ना तुला. मनमोहक काय होतं, शरीर नव्हतं, मनमोहक आत्मा होता. मनमोहक काय होता? आपण एकामेकाजवळ बसलो, शरीरामुळे बसलो का आत्मेमुळे बसलो, जीवात्मेमुळे बसलेलो होतो आपण त्या ठिकाणी. म्हणून एकनाथ महाराज म्हणतात ना, चैतन्याची शोभा ही सगळी चैतन्याची शोभा आहे. मी सांगतो तुम्ही ऐकतात, कुठपर्यंत आहे, चैतन्य आहे तोपर्यंत त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून पद्मिनी जरी असली, गुणवान जरी असला, विद्वान जरी असला, तर सगळ्यांचं त्या ठिकाणी जीवात्म्यावरच सगळ्यांचं काय आहे तर त्या ठिकाणी चालतं. अशा पद्धतीनं सांगितलेलं आहे आपल्याला. म्हणून <clears throat> एक आत्मा अनंत भेद, देह परत्वे घेती स्वाद, आत्मा ठाईचा अभेद भेदही धरी. एकच आत्मा आहे पण देहापरत्वे त्या ठिकाणी भेद आहे. आणि देहापरत्वे प्रत्येक जण स्वाद घेत असतो, तो देहाच्या रूपाने, तो आहाराच्या रूपाने. आत्मा ठाईचा अभेद, आत्मा म्हणजे ठाईचा कसा आहे तो अभेदच आहे, त्याच्यामध्ये भेद अजिबात नाही. पुरुषास स्त्रीस पाहिजे, स्त्री पुरुष पाहिजे, नवरी नवरी पाहिजे, हे तो घडेना.
आत्म्यामध्ये आत्म्याला मात्र तसं काही स्त्री पुरुष नवरा नवरी हे त्याच्या ठिकाणी नाही, हे त्याच्या ठिकाणी नाही. पण त्याच्या वरती त्या ठिकाणी देहाच्या ठिकाणी भ्रांतीच्या ठिकाणी अज्ञानाच्या रूपाने त्या ठिकाणी त्याच्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणून पुरुषाचा जीव स्त्रियांची जीवी आयसी नाही उठा ठेवी, विषय सुखाची गोवी तेथे भेद आहे. अहो हे विषय सुखाचा भेद आहे, विषय सुखाचं त्या ठिकाणी गोवी आहे. ज्याला विषय सुखाची आवड आहे ना तोपर्यंत तो भेद आहे, आणि विषय सुखाची आवड गेली ना मग भेदाभेद गेला. ज्ञानोबारायांच्या दिंडीमध्ये विषय सुख त्या ठिकाणी गोवी नसते, तिथं विषय सुखाची आवड राहत नाही. अहो माऊलींची एवढी व्यापकता, माऊलींची एवढी कृपादृष्टी आहे. अहो विषयासक्त माणूस जरी दिंडीमध्ये गेला तरी पण 15 दिवसापुरती किंवा महिन्यापुरती त्याची विषयासक्ती संपलेली असते. आणि त्या दिंडीमध्ये गेल्यानंतर तो एकच बघतो, ज्ञानोबा माऊली. आणि त्या दिंडीमध्ये स्त्रिया, त्या दिंडीमध्ये त्या ठिकाणी असणाऱ्या बाया किंवा दिंडीमध्ये त्या माऊल्या सगळे एकत्र राहून चालतात, एकत्र राहून भजन करतात, एकत्र पंक्तीला बसून जेवतात, फुगडी खेळतात, नोये नोये पावल्या खेळतात. तेव्हा तिथं मात्र त्या ठिकाणी आपल्याला भेदाभेद गेलेला असतो आणि सगळे काय असतात, माऊलीच असतात. पुरुषही माऊली आणि स्त्री पण माऊलीच त्या ठिकाणी असतात, तिथं भेद नाही. सगळ्यांना आई, माता, बहीण अशी दृष्टी त्या ठिकाणी प्राप्त होत असते. कारण माऊलींचं सानिध्यच असं असतं की माऊलींच्या सानिध्यामुळे, त्यांच्या वलयामुळे, त्यांच्या त्या ठिकाणी असणाऱ्या त्यांच्या दृष्टीमुळं आपली पण त्या ठिकाणी आपल्या अंतःकरणातला भेदाभेद गेलेला
विषय त्यांचा झाला नारायण, गेले भेदाभेद निवारण निवारण.
वा त्यां गेले भेदाभेद. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. भेदाभेदाचा भ्रम अमंगळ, मग तिथं मंगळ रूप होत असतं आणि मग तिथं आपल्या मनात काही येत नाही. स्त्री पुरुष एकत्र स्नान करतात, राहतात, ह्या सगळ्या गोष्टी होतात. का बरं? कारण तिथं आपण आत्मरूप झालेला असतो, तिथं आपण माऊलीरूप झालेला असतो, तिथं आपलं अंतःकरण सत्वगुणाने वेधून गेलेलं असतं. जेव्हा अंतःकरण तमोगुणाने वेधून जाईल ना तेव्हा हे विकार त्या ठिकाणी उद्भूत होतात. आणि विकार उद्भूत झाला की मग मात्र हे विषयाच्या सुखासाठी आपली बुद्धी वेगवेगळ्या पद्धतीनं धारण होते आणि ती वेगवेगळ्या पद्धतीनं दृष्टीनं आपल्याला ती दाखवते. आणि ज्याला विषय सुखाचं त्या ठिकाणी ज्याचा भेद मावळला त्याला स्त्री पुरुष समान त्या ठिकाणी असते, स्त्री पुरुष समान असते. आणि म्हणून समर्थ आपल्याला त्या ठिकाणी सांगतात हे विषय सुखाची गोवी, विषय सुखाच्या आवडीनं भेद आहे. विषय सुख जोपर्यंत त्याची आवड आहे, जोपर्यंत भ्रांत आहेत अज्ञानी तोपर्यंत भेद आहे. पण ती आवड गेली, भ्रांत गेली, अज्ञान गेला की मग सगळ्याचा आत्मा एकच झाला, मग सगळे परमात्माच झाले. जिथं भेदच नाही, जिथं अभेद आहे, जिथं अभेद आहे तिथं आनंद आहे, तिथं सुख आहे. तिथं सुखाला काय कमी आहे? सुख भेद आहे तिथं त्या ठिकाणी सुख नाही. ज्या प्राण्याचा जो आहार ते तीच होती तत्पर पशुचे आहार नर आनंद अनादरे वर्तती.
अशा पद्धतीनं त्या ठिकाणी आहे. जोपर्यंत भेद आहे ना तोपर्यंत ते सगळं तिथं होत असतं. म्हणून देहात्मयोगे शोधून पाहिला तेने काही अनुमानाला, स्थूळ सूक्ष्माचा गलबला गेला गता. आणि हा स्थूळ सूक्ष्माचा गलबला गेला रे गेला की आता तो देव झाला. आता भेद गेला तुका म्हणे देव झाला, अहंकार गेला तुका म्हणे देव झाला. भेद गेला की देवच झाला आणि अहंकार गेला की देवच त्या ठिकाणी झालेला आहे. अज्ञान गेलं की आता देव लांब नाही, देव आपल्या जवळच आहे. कुठं जवळ आहे हो, आहे का नाही? तैसा हृदयामध्ये मी आपल्या जवळ आतमध्ये येतो, बाहेर इकडं तिकडं नाही. आणि आतला जर भेद गेला नाही, ज्ञान झालं नाही, आणि किती तीर्थाला गेलो तरी उपयोग व्हायचं नाही. कसा उपयोग व्हायचा नाही? ज्ञानेश्वर महाराज म्हणतात गाढव तीर्थी न्हाणीला, आणि गाढवाला तीर्थात नाव घातलं उपयोगाचं. कडू दुधिया माखीला गुळे जायसा, कडू भोपळा आहे आणि गुळामध्ये दुधामध्ये गुळामध्ये भिजू घातला, काढून फोडला तर कडू तर कडूच राहिला. वरून भिजू घातल्याला उपयोगाचा नाही, आतमध्ये गेला पाहिजे. समर्थ आपल्याला दासबोधाच्या रूपाने आतमध्ये घालतात हे ज्ञान. कसं घालतात? आतमध्ये घालतात. गथा गोई उव्या कारणे केली नाना निरूपणे, अंतरात्मा कृपाळूपणे बहुता मुखे बोलिला. क्षमा करा म्हटले मी त्या ठिकाणी भरपूर आत्म्या अंतरात्म्याचं त्या ठिकाणी आपल्याला निरूपण का बरं सांगितलं, वेगवेगळ्या रूपाने का सांगितलं मी? ते त्या ठिकाणी आपल्यावरती सगळ्यांचा गथा गोई उगवावे कारण त्या ठिकाणी आपले अज्ञान जावं आणि आपल्याला ज्ञान व्हावं, आपली समता दृष्टी व्हावी आणि आपल्याला सुख प्राप्त व्हावं, याच्याकरता मी सांगितलेलं आहे. दशक 16वा समास 9वा. नाना उपासना निरूपण नाम श्रीराम समर्थ श्रीराम. पृथ्वीमध्ये लोक नाना त्यास नाना उपासना, भावार्थे प्रवर्तते भजना ठाई ठाई श्रीराम. आपुल्या देवास भजती नाना स्तुती स्तवने करीती, जेते निर्गुण म्हणती उपासनेशी श्रीराम. याचा कैसा आहे भाव, अरे हा स्तुतीचा स्वभाव ऐसा आहे श्रीराम. निर्गुण म्हणजे बहुगुण, बहुगुणी अंतरात्मा जाण, सकळ त्यांचे अंशे प्रमाण प्रचित पा श्रीराम. सकळ जनासी मानवाते एका अंतरात्मास पावते, आदिकाल परत्वे ते मान्य कीजे श्रीराम. श्रोता म्हणे अनुमान मुळी घालावे जीवन, ते पावे पानोपान हे साध्य प्रचिती श्रीराम. वक्ता म्हणे तुळशीवरी उदक घालवे पात्रवरी, परी न स्थिरे निमिषभरी भूमी सभेदे श्रीराम. थोडा वृक्षास कैसे करावे, शेंद्या पात्र कैसे न्यावे, याचा अभिप्राय मेले मज निरूपावा श्रीराम. प्रजन्याचे उदक पडते ते तो मुळाकडे येते, आचे पावे न तेथे काय करती श्रीराम.
सांडावे ऐसे तुम्ही कैसे करे, हृदयाचे पडावे विवेकी मन श्रीराम. याची वक्षिती ती परिपावे.
कोटी कोणी एक प्रीती सांगावे घालू नाही श्रीराम. बाहिर
सगुण ऐसे बोलिले एरते निर्गुण उरले गुणातीत श्रीराम. वक्ता म्हणे हा विचार शोधून पाहावे सारा सार, अंतरी राहता निर्धार नाव नाही श्रीराम. विवेकेचे तो मुख्य राजा आणि सेवकाचे नाव राजा, याचा विचार समजावे वा खोटा श्रीराम. कल्पांत पडी जे उरले ते निर्गुण ऐसे बोलिले, एरते अवघेची झाले माईमध्ये श्रीराम. सेना शहरा बाजार नाना यात्रा लहान थोर, शब्द उठते अपार कैसे निवडावे श्रीराम. कळा नडते प्रजन्य कळा मध्यरात्री होता निवड, नाना जीव बोलती सकळ कैसे निवडावे श्रीराम. नाना वेश भाषा मते बहु ऋषी बहुमते कैसे निवडावे श्रीराम. वृष्टी होताच अंकुर सृष्टीवर निगती अपार, नाना तरु लहान तोर कैसे निवडावे श्रीराम. खेचर भूचर जळचरे नाना प्रकारचे शरीरे, नाना रंग चित्र विचित्रे कैसे निवडावे श्रीराम. कैसे दृश्य आकारले नाना परी विकारले, उदंडची पैसावले कैसे निवडावे श्रीराम. पोकळीमध्ये गंधर्व नगरे नाना रंग लहान थोरे, बहुव्यक्ती बहु प्रकारे कैसे निवडावे श्रीराम. दिवस रजनीचे प्रकार चांदिने आणि अंधकार, विचार आणि अविचार कैसा निवडावा श्रीराम. विसर आणि आठवण नेमस्तानी बाष्कळपण, रचित आणि अनुमान येणे रीती श्रीराम. न्याय आणि अन्याय विवेके विन काय उमजो जाणे श्रीराम.
होय आणि
कार्यकर्ता आणि निकामी शूर आणि कुकर्मी, धर्मी आणि अधर्मी कळला पाहिजे श्रीराम.
राजे आणि
साव आणि तस्कर खरे खोटे हा विचार कळला पाहिजे श्रीराम.
वरिष्ठ आणि
भ्रष्ट आणि अंतर्निष्ठ सारासार विचार स्पष्ट कळला पाहिजे श्रीराम. दास बोधे गुरु शिष्य संवादे.
नाना उपासना निरूपणा नववा श्रीराम.
या ठिकाणी नाना उपासना निरूपण त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आपण थोडक्यामध्ये बघू आता. पृथ्वीमध्ये लोक नाना त्यास नाना उपासना, भावार्थे प्रवर्तले भजना ठाई ठाई. वेगवेगळ्या सगळ्यांच्या उपासना वेगवेगळ्या त्या ठिकाणी. आपल्या देवास भजती नाना स्तुती स्तवने करती, जेथे निर्गुण म्हणते उपासनेचे, आपापल्या देवांना त्या ठिकाणी भजतात. परंतु याचा कैसा आहे भाव मज सांगितले अभिप्रवारे, हा स्तुतीचा स्वभाव ऐसा आहे. श्रोत्याने प्रश्न निर्माण केलेला आहे. प्रत्येकाची वेगवेगळी उपासना आहे, प्रत्येकाचा वेगवेगळा देव आहे, प्रत्येकाचं त्या ठिकाणी वेगवेगळं व्रत आहे, भजन वेगळं आहे, मंत्र वेगळा आहे. मग आता काय करायचं त्या ठिकाणी? तर कोणी निर्गुण म्हणतं, कोणी सगुण म्हणायला लागलेलं आहे. सकळ जनाशी मानवे ते एका अंतरात्मा पाहावे, अधिकार परत ते मान्य कीजे. समर्थ सांगतात असू द्या, अधिकार परत्वे जे ते आपापल्या पद्धतीनं बसतात, पण सगळं मुळाकडेच येतं, अंतरात्म्याकडेच येतं. कारण अंतरात्म्यापासूनच सगळे देव ते काय झालेले येतं, निर्माण झालेले येतं. आत्म्यापासूनच, परमात्म्यापासूनच देवांची त्या ठिकाणी निर्मिती झालेली आहे. त्या देवांचा रंग रूप, त्या देवांचे आकार, त्या देवांचं कार्य, त्या देवाची उपासना, त्या देवाचं व्रत, त्या देवाचं नाव, मंत्र जरी वेगवेगळं असन, पण ते अंतरात्म्याकडेच येत आहे. सगळा अंतरात्मा एकच त्या ठिकाणी. या अंतरात्म्यापासूनच वेगवेगळ्या देवाची काय आहे तर त्या ठिकाणी निर्मिती. जरी त्यांनी त्या देवाला भजलं तरी ते मुळालाच येत आहे. पावसाचं त्या ठिकाणी पाणी झाडावर पडलं, पानावर जरी पडलं आणि त्या फांद्यावर जरी पडलं तर ते पाणी हळूहळू कुणीकडे येत असतं, मुळाकडेच त्या ठिकाणी येत असतं. नद्यांना डोंगरावर पाऊस पडला, नद्या नाल्याद्वारे, वढ्याद्वारे त्या ठिकाणी नद्या नाल्याद्वारे पाणी वाहत वाहत जातं, पण ते शेवटी वाहत वाहत कुठं जातं, वा समुद्राला त्या ठिकाणी जात असतं त्या ठिकाणी. आणि असं, आणि म्हणून कोणत्याही देवाला भजू द्या, कोणताही मंत्र म्हणू द्या, आणि त्या ठिकाणी कोणती उपासना, कोणतं व्रत त्या ठिकाणी कोणतंही बी करू द्या, परंतु ते अंतरात्म्याकडेच त्या ठिकाणी येतं.
माझे अपार स्वरूप समुद्र.
हा वा, माझे अपार स्वरूप समुद्रावरती, जणू तरंग ब्रह्म विष्णू महेश गणपती. माझे अपार स्वरूप समुद्रावरती त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. समुद्र आहे आणि समुद्राला खूप मोठ्या लाटा आलेल्या आहेत. कोणत्या लाटात तुम्ही आंघोळ करा, काही हरकत नाही, त्या लाटात बी काय आहे, पाणीच आहे, आहे का नाही? जशी एखादी नदी आहे, नदीवर घाटं बांधलेले येतं, कोणत्या घाटाला आंघोळ करा तसं काही नाही, एकाच नदीला आंघोळ होते. आपण गोदावरीला गेलो, घाट वेगळे वेगळे आहेत. पंचवटीला घाट आहे, नाशिकला गेल्यानंतर रामाच्या मंदिरापासला घाट वेगळा आहे, खाली त्या ठिकाणी हनुमंताचा घाट वेगळा आहे, हे घाट वेगळा आहे, ते घाट वेगळा आहे. आणि तुम्ही कोणत्याही घाटावर आंघोळ करा, काही हरकत नाही, पण त्याच गोदावरीच्या पाण्यात आंघोळ आहे. तसं कोणत्याही देवाला भजा, ते अंतरात्म्यालाच त्या ठिकाणी आपण काय होते, आपली उपासना होत असते त्या ठिकाणी. आणि म्हणून सांगितलेलं आहे, आपल्या ज्ञानानुसार आणि आपल्या कर्मानुसार, आपल्या उपासनेनुसार, आपल्या अधिकार परत्वे आपण देव त्या ठिकाणी काय होत असतो, निवडत असतो. पण सगळ्या देवांचा देव तो अंतरात्मा आहे. सकळ जनाशी मानावे ते एका आत्माचं पावते, अधिकार परत ते मान्य केले. अंतरात्म्याला ओळखा, सगळे देव ओळखल्याचं श्रेय लागतं, आहे का नाही? सिंचन करिता मुळ वृक्षे ओलावे सकळ, तुकोबारायांचा अभंग आहे. मुळाला सिंचन केलं, मुळाला पाणी घातलं, आपण ठिबक सिंचन करत असताना अख्ख्या झाडालाच करावं लागतंय का?
आपण शेतकरी नाहीत का नाही? ठिबक सिंचन करताना काय करावं लागतंय? मुळाला पाणी घातलं की झाडाला सगळ्या आलं. मग तुकोबारायांचा अभंग आहे 400 वर्षापूर्वीचा, सिंचन करिता मुळ वृक्ष वलावे नको पृथकाचे भरी, आहे का नाही, पान चोऱ्याचे दाट, वश झाला राजा मग आपुल्या त्या प्रजा. एकदा राजा वश झाला की प्रजा संपली. परचक्र आलं, राजाला हरवलं. राजाला हरवलं म्हणजेच प्रजाला हरवलं. एखादा राजा जर वश झाला, राजा भ्रष्टाचारी झाला तर प्रजेचा अवघड होऊन जातो. त्या ठिकाणी राजा बुडाला, प्रजा बुडाली, राजावर सगळं त्या ठिकाणी काय आलं म्हणजे. मग तुकाराम महाराज शेवटला म्हणे, तुका म्हणे धावा आणि आहे त्या अभंगामध्ये धावा. मग तो अभंग म्हणून धावा म्हटले आणि म्हणून तेव्हापासून तिथून धावतात. माऊलीची पालखी गेली की धावतेत का नाही पालखी तिथून? होय मधुता, ते धावले का नाही तुम्ही पुढं वेळापूरला? <laughs> आता राहिली नाही, पहिली लय मोठी डगर होती. तिथं गेलं की ह्यो अभंग म्हणायचा वारकऱ्यांनी आणि दिंडीतल्या सगळ्यांनी धावायचं. कारण वेळापूरपासून तुकाराम महाराज पळत गेले. त्यांना देवाची जाता जाता त्यांना एवढी देवाची आवड निर्माण झाली आणि तिथं गेल्यानंतर देवाला भेटण्याची एवढी आवड निर्माण झाली की आता त्या परमात्म्याला मी कधी भेटन आणि कधी नाही. आणि मग महाराजांनी ह्यो अभंग म्हटला, सिंचन करिता मुळ वृक्ष वलावे. कारण तुकोबाराय म्हटले, मी एकदा विठ्ठलाकडे गेलो, सगळ्या देवाकडेच गेल्याचं श्री झालं. समुद्राला आंघोळ केली की सगळ्या तीर्थात आंघोळ केल्याचं काय झालं, मला पुण्य मिळालं. अमृत पेलं की बाकीचं पुन्हा रस दुसरे काही प्यायची गरज नाही. रामनाम घेतलं की बाकीचं नाव घ्यायची गरज, रामकृष्ण हरी म्हटलं की बाकीचे सगळे मंत्र त्याच्यामध्ये आले त्या महाराज. अशा पद्धतीनं तुकोबाराय म्हणले सगळ्या देवाचं देवाला मी भजायला लागलो. आणि असा अभंग म्हटल्यानंतर तुकाराम म्हणले धावा, म्हणले आता आता पांडुरंग परमात्मा जवळ आलेले पंढरपूर, धावा धावा. आणि तिथून विना वगैरे चिपळ्या घेऊन महाराज धावले. जे धावले तर पांडुरंगाच्या पायापर्यंत धावले. आणि आपण जे धावतो तेवढी डगर जाऊस तर धावतो, आहे का? आपण पळतो आणि डगर गेली की त्या ठिकाणी तिथं आपला काय होतो, विसावा. तिथं माऊली थांबतात, तिथं विसावा झाला की तिथं भारुडं होतात. मग भारी भारी भारुडं होतात. माऊलीच्या स्थळापुढे प्रसिद्ध राजगुरू बारामतीचा भारूडकार, त्याचा मान आहे. बघा मग, बघा ना, माऊलीनं सगळ्यांना घेतलं का नाही? आपण कोणी म्हणलं भारूड करायला लागला नटून छटून, तर आपण म्हणतोय नटून छटून नको करू, पण माऊलीच्या तिथं नटून छटून भारूड होत. ते राजगुरू 5 भारूड नटून छटून, आणि तिथं मान आहे पुन्हा त्या तृतीय पंथाचा, ते येतात. त्याचं भारूड शेवटलं होतं दादा महाराज, मग पालखी माऊलीनं सगळ्याला घेतलं का नाही बरोबर? खटनट यावे आणि शुद्ध होऊन या. माऊली म्हणजे खट या, नट या. नट या म्हणजे नटणारे त्या ठिकाणी असणारे, नट या खट या. सगळेजण माझ्या पालखीमध्ये चला, सगळेजण परमार्थामध्ये चला. तिथं त्या प्रकारे सुंदर प्रकारचं त्या ठिकाणी भारूड कार्यक्रम होतो आणि चालतात. म्हणून
एक गुरु.
झाला असेल तर राहू द्या. आपले किती 4 झाले ना वाटतंय.
चार झाले.
झालं ते आलते ना आता सांगायला. बरं नुसतं वाचून घ्या.
बरोबर होतं.
गुणभूत निरूपण नाम श्रीराम समर्थ श्रीराम पंचभूते.